माझे नाव पूर्वा अनिल डोके, इयत्ता चौथी. मी हा रंग गुलाबाची दोन फुलं वाळत दोन दिवस वाळत घातली, मग त्याची पावडर केली आणि ती पाण्यात टाकली तर हा रंग असा झाला. माझे नाव सानवी धनंजय डोके, इयत्ता चौथी. हा रंग मी पानापासून बनवला आहे. दोन पानं घेतली आणि ती मिक्सरमध्ये बारीक वाळून वाळवली व बा बारीक केली, त्याचा त्याची पावडर करून पाण्यात टाकली.
माझे नाव श्रुती संदीप डोके, इयत्ता तिसरी. मी हळदी कुंकू घेतले आणि त्यात पाणी टाकले आणि त्या दोघांचे मिश्रण केले, हा रंग तयार झाला.
माझे नाव मानसी हनुमान, इयत्ता दुसरी. मी हा रंग शाई घेतली, त्याच्यात पा एक मग घेतला, त्याच्यात शाई टाकली आणि आणि पाणी टाकले, रंग.
माझे नाव ओवी जयदीप डोके, इयत्ता दुसरी. मी हा कोळसा घेतला आणि तो दगडावरती घासला आणि त्याच्यापासून हा रंग तयार झाला. माझे नाव देवा ठाकूर डोके, इयत्ता दुसरी. स मी हा रंग बिटा बिटाचा रंग तयार केला. आधी बीट किसला, मग वा वाळत घातला आणि मग मिक्सरमध्ये बारीक केला, मग मग हा तयार हा बीटाचा रंग तयार झाला.
हा चाफ्याचा फुलाचा रंग आहे. मी आधी एक चाफे चाफ्याचं फूल घेतलं, ते मिक्सरमध्ये बारीक केलं आणि थोडं त्याचा मगामध्ये रस काढला आणि या बॉटलीत टाकला.
माझे नाव साई गणेश डोके, इयत्ता तिसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत. हा रंग मी गुलाबाच्या फुलापासून बनवला आहे. पहिले गुलाबाचे फूल घेतले, त्याला वाळवले, मिक्सरमध्ये बारीक करून ते टाकले.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञा नायकवडे, इयत्ता चौथी. मी हा रंग वरोटा घेत वरोटा घेतला, त्याला त्याला कोळसा घासला आणि हा रंग तयार केला.